सुरुवात करूयात बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. मराठा आरक्षणाबाबतचा जी आर काढा, लगेच मुंबई रिकामी करतो अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली होती. राज्य सरकारनं जी आर काढला आणि त्यानंतर लगेचच मराठा आंदोलकांनी आपल्या गावाची वाट धरली आहे. कालपर्यंत आझाद मैदान आणि सीएसएमटी स्थानकाबाहेर आंदोलकांच्या गर्दीमुळे पाय ठेवायलाही जागा नव्हती. मात्र सरकारच्या घोषणेनंतर आता सीएसएमटी आणि आझाद मैदान दोन्ही स्थळं रिकामी झाली आहेत. मुंबई महापालिकेकडून रात्रभर स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली, तर सीएसएमटी चौक देखील रिकामा झालाय. याशिवाय सीएसएमटी स्थानकात देखील आज मराठा आंदोलक दिसत नाहीयेत.
मागील चार दिवसांपासून सीएसएमटी परिसर हा ठप्प होता, तो म्हणजेच मराठा आंदोलनामुळे. हे ते रस्ते आहेत ज्या ठिकाणी कालपर्यंत पाय ठेवायला ही जागा नव्हती सर्वसामान्यांना. वाहतूक तर सोडाच, या ठिकाणी येणारे संपूर्ण रस्ते हे वाहतुकीसाठी बंद करण्यात आले होते, कारण ह्या सर्व रस्त्यांवरती मराठा आंदोलक हे आपल्याला मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळाले. jarange patil यांनी उपोषण सोडल्यानंतर सर्वच मराठा बांधवांनी याच परिसरात जल्लोष केला आणि आपल्या आंदोलनाला पूर्णविराम दिला. मुंबईचा सीएसएमटी परिसर आहे हा आता पूर्ववत आपल्याला पाहायला मिळतोय. वाहनं जी बंद झाली होती सर्वच मार्ग आता ओपन करण्यात आलेले आहेत, त्यामुळे सीएसएमटी परिसराला आता जे जुनं स्वरूप आहे हे पुन्हा आलेलं पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणाचं एक मोठं आव्हान सरकार समोर आलेलं होतं, जे काल यशस्वीरित्या सरकारने त्याला न्याय देत या मराठा बांधवांची समजूत काढत त्यांना या ठिकाणी पुन्हा ते आज गेल्याचंच पाहायला मिळतंय. त्यामुळे सीएसएमटी परिसरात जो पहिल्यासारखा होता तो आता पुन्हा दिसू लागलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवारसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारलेल्या जरांगेंना अखेर बाप्पा पावलाय. पाच दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या जरांगेंच्या आठ पैकी सहा प्रमुख मागण्या मान्य झाल्यात. तुमच्या ताकदीवर जिंकलो अशी विजयी घोषणा यावेळी जरांगेंनी दिली. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटलांच्या हातून लिंबू पाणी घेत अखेर जरांगेंनी पाच दिवसांचं उपोषण सोडलं आणि यानंतर सर्व मराठा आंदोलकांना मुंबई सोडण्याचे आदेशही जरांगेंनी दिले. हैदराबाद गॅझेटियर तातडीनं लागू करण्यात येणार आहे, तर सातारा गॅझेटियरमधल्या त्रुटी दूर करत पंधरा दिवसांमध्ये जी आर काढण्याचं आश्वासन सरकारच्या वतीनं देण्यात आलंय. त्याचवेळी मराठा आणि कुणबी एकच आहेत ही जरांगेंची प्रमुख मागणी होती. या मागणीचा जी आर काढण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी सरकारच्या वतीनं मागण्यात आलाय. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाला आलेलं हे मोठं यशच म्हणावं लागेल. तर मनोज जरांगेंच्या कोणत्या मागण्या या सरकारनं मान्य केल्या आहेत पाहूयात.
मराठा कुणबी एकच असल्याचा जी आर काढा अशी मागणी जरांगेंनी केली होती. त्यासाठी दोन महिन्यांचा वेळ सरकारनं मागितलाय. सगळे सोयरे लागू करा, आठ लाख हरकतींमुळे वेळ लागेल असं सरकारनं म्हटलं. कायद्यात बसणारं आरक्षण द्या, उपसमितीनं त्याबाबतचा मसुदा तयार केलाय. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करा, त्यासाठीचा जी आर काढणार आणि त्याला तातडीनं मान्यता देणार आहे. सातारा संस्थान गॅझेटियरला मान्यता द्या, त्यासाठी एक महिन्यात जी आर काढणार. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे घ्या, यासाठी सुद्धा जी आर काढण्यात येणार आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत सगळे गुन्हे मागे घेण्यात येतील. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, यासाठी सुद्धा जी आर काढणार, आर्थिक मदत देणार आणि शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरी देणार. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींचा रेकॉर्ड लावा, यासाठी जी आर काढणार आणि ग्रामपंचायतींवर रेकॉर्ड्स लावणार असं आश्वासन सरकारनं दिलंय.
तर आता हैदराबाद गॅझेटियर नेमकं काय आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. एकोणीसशे एक साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेची प्रत एकोणीसशे नऊ साली प्रकाशित करण्यात आली. या प्रतीनुसार त्याकाळी मराठवाड्यात छत्तीस टक्के मराठा कुणबी होते. मराठा कुणबी एकच असल्याचा उल्लेख या प्रतींमध्ये आढळतो. उत्तराखंड राज्यातील लालबहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये ही प्रत उपलब्ध आहे. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्या नमूद करण्यात आली आहे. तर आता या लढ्याला यश आल्यानंतर manoj jarange patil यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
ए पोरं ऐका, हा म्हणून अरे, कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा काय पाहिजे पोरं आपल्याला? हा म्हणू का? ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर. सातारा संस्थांची पण जी आर काढायलेत, फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंधचं संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी.
मनोज जरांगे यांच्या प्रमुख मागण्यांपैकी मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे ही सुद्धा एक मागणी होती. त्या बाबतीत मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्याचा निर्णय सरकारतर्फे घेण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तत्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय, म्हणजे जी आर काढलाय.
दरम्यान शासनाच्या जी आरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले तेही पाहूयात.
आरक्षण हे समूहाला नसतं, ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका. हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल.
मुंबईतील आंदोलनादरम्यान मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री फडणवीसांवर टीकेची झोड उठवली होती. मात्र आता मुख्यमंत्री फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांसोबत असलेलं वैर संपल्याचं जरांगेंनी जाहीर केलंय. दरम्यान झालेल्या टीकेवर मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. दोष दिला, शिव्या दिल्या तरी मी माझं काम करतच राहणार, प्रत्येक समाजासाठी काम करणं हे माझं कर्तव्य असल्याचं फडणवीस म्हणालेत.
पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं, तुमचं आमचं वैर संपलं, तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो, मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो, आजही करतो आणि उद्याही करत राहील. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो की महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात, कधी तुम्हाला फुलांचे हार देखील.
तर पडद्यामागून मुख्यमंत्र्यांनी काय काय केलं आपण पाहूयात. पडद्यामागे राहून सातत्यानं कायदेशीर सल्लामसलत केलं. राज्याचे महाधिवक्ता आरक्षण उपसमितीच्या चार बैठका घेतल्या. मागण्यांच्या अनुषंगानं मसुदा तयार केला. प्रत्येक निर्णयाचा जी आर तयार ठेवला.
त्याचबरोबर संपूर्ण तयारीनंतरच उपसमितीला चर्चेला पाठवलं. मसुदा असा तयार केला की जरांगेंना पहिल्याच बैठकीत तो मान्य करावा लागला. फडणवीस वैयक्तिकरित्या टार्गेट देखील झाले, मात्र तोल ढळू दिला नाही. पहिल्यांदाच टिकणारं आरक्षण देणारे अशी प्रतिमा तयार करण्यात ते यशस्वी झाले. दरम्यान जी आर हा कायद्याच्या चौकटीत बसणार आहे, त्यामुळे कोणीही आक्षेप घेण्याची गरज नाही अशी प्रतिक्रिया ही उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी दिली आहे. तसंच ओबीसी समाज नाराज होणार नाही, त्याचं नुकसान होणार नाही याची काळजी देखील सरकारनं घेतली आहे असंही ते म्हणाले.
हा जी आर कायद्याच्या चौकटीत बसणार आहे, नियमामध्ये बसणार आहे. विरोधी पक्ष नेहमी विरोध करत असतात आणि बघत असतात सरकार कुठे अडचणीत येतं का. ओबीसी समाजाचं खरं म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या जी आरमुळे नुकसान होणार नाही याची काळजी या निर्णय घेताना आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांनी घेतलेली आहे.
मराठा समाजासह संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध आणि त्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील असा विश्वास हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलाय. तसंच अजित पवारांनी मराठा समाजाचं कौतुक देखील केलंय. सरकारनं मनोज जरांगे यांना दिलेल्या जी आरचा टाचणी एवढाही फायदा आणि उपयोग होणार नाही अशी प्रतिक्रिया मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिली आहे. ते काय म्हणाले पाहूयात.
मराठा आरक्षण याचिकेकर्ते विनोद पाटील आपल्याबरोबर आहेत. पाटील साहेब, आजच्या जी आर तुम्ही वाचला, काय अनालिसिस केलं, काय आढळलं?
कुठलंही आरक्षण घेत असताना एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा लागतो, त्याचा त्यात उल्लेख आहे.
हम्म. हम्म.
दुसरी बाब त्याच्यामध्ये सांगण्यात आलेली आहे की जे भूमिहीन असतील, जे शेतमजूर असतील, ज्यांच्याकडे महसुली पुरावा नसेल, त्या संदर्भात काय केलं गेलं या अगोदर नियमावली ठरलेली आहे, त्याच्यासाठी गृह चौकशी अहवाल लागतो.
हम्म.
स्पष्ट बोलायचं ठरलं तर कुठल्याही प्रकारचा इंच मात्र टाचणी एवढाही फायदा किंवा उपयोग या कागदाचा नाही आहे.
हम्म, हम्म.
मी ओबीसी नेत्यांना आवाहन करतो की मी थोड्या वेळापूर्वी त्यांच्या बातम्या बघत होतो की आम्ही ह्याला आवाहन करू.
हम्म, हम्म, हम्म.
मी त्यांना सांगतो कदाचित कोर्ट तुमचे केससुद्धा एंटरटेन करणार नाही, कारण हा निर्णयच नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे काय आहे की जी प्रक्रिया होती ती एका कागदावर उतरवून दिलेली आहे की अशा अशा पद्धतीने तुम्ही सर्टिफिकेट काढू शकता.
हम्म.
एका भाषामध्ये मी माझ्या मराठा समाजाला सांगतो, आपल्याला आज नवीन काही मिळालेलं नाही, कोणीही अधिकाऱ्यांची वाद करू नका.
हम्म. हम्म.
तुमचा समज असेल की आपला कुणबीत समावेश झाला तर असं झालेलं नाही.
हम्म.
कोणीही अधिकाऱ्यांशी वाद करून त्यांच्याकडे आग्रह धरू नका.
बर. बर. अं, मनोज जरांगेंचं समाधान समाधान झालेलं आहे, मग गरजवंतांचं होईल?
हे बघा, त्यांचं कशामुळे समाधान झालं याचं उत्तर माझ्यापेक्षा ते जास्त देतील. यामध्ये कुठेही लिहिण्यात आलेले नाही की ज्यांच्याकडे पुरावे नाही, जे कुणबी मराठा नाही, जे फक्त मराठा आहे अशाने लागू होईल, त्यामुळे याचा उपयोग आम्हाला होणार नाही.
आरक्षणाची लढाई जिंकल्याचा जो गुलाल उधळल्याचा जो भाव आहे तो संपूर्णपणे खोटा आणि फसवा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. रवी मुंडे, ABP Majha, छत्रपती संभाजीनगर.
दरम्यान राज्य सरकारनं मनोज जरांगेंना फसवलं, पण मी समाजाला फसू देणार नाही, सत्य सांगेन अशी प्रतिक्रिया वकील योगेश केदार यांनी दिली आहे. जी आर तपासण्याची जबाबदारी ही मला दिलेली होती, शब्दांमध्ये फेरफार केलाय असा आरोप देखील त्यांनी केला.
मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती आणि तिथंच आम्ही तपासलो. त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीने फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे.
मराठा आंदोलकांना यश आल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी सरकारवर हल्लाबोल केलाय. भाजप नेत्यांचा रोख एकनाथ शिंदेंकडे की अजित पवारांकडे असा सवाल देखील सुषमा अंधारेंनी केलाय.
भाजप नेते नेमके कुणाबद्दल बोलत आहेत काही का असेना, पण या निमित्ताने भाजप नेते पवार आणि शिंदे दोघांनाही मोडीत काढत आहेत आणि हिरोईक क्वालिटीचे नेते फक्त देवेंद्र फडणवीस आहेत हे सांगण्यामध्ये ते यशस्वी ठरत आहेत.
राज्य सरकारनं दिलेल्या आश्वासनानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पाच दिवसांनी आपलं उपोषण सोडलं, पण जरांगेंची प्रकृती खालावल्यामुळे जरांगेंना उपचारांसाठी छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आले. जरांगे रात्री उशिरा गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल झाले. डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून आराम करण्याचा सल्ला दिलाय. दीर्घकाळ उपोषणामुळे त्यांच्या प्रकृतीवर परिणाम झाला असून पुढील काही दिवस वैद्यकीय देखरेखीखाली ठेवणार असल्याची माहिती ही डॉक्टरांनी दिलेली आहे. दरम्यान उपोषण केल्यामुळे जरांगेंची प्रकृती नाजूक असल्यामुळे त्यांना किमान दोन आठवडे आराम करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यांच्या सर्व तपासण्या केल्याचं देखील डॉक्टरांनी नमूद केलंय. मनोज जरांगेंच्या पाच मागण्या सरकारनं मान्य केल्यानं त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. त्यानंतर तुळजापुरातील मराठा बांधवांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची महाआरती केली. यावेळी मराठा आंदोलकांनी प्रचंड घोषणाबाजीही केली. बुलढाण्यातील सिंदखेड राजा इथं ओबीसी नेते डॉक्टर प्रवीण तायडे यांच्या नेतृत्वात साखळी उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी हे उपोषण सुरू करण्यात आलंय. ओबीसींना न्याय हक्कावर गदा येऊ नये यासाठी हे साखळी उपोषण करण्यात येत आहे.
बीड जिल्हा पुन्हा एका हत्येनं हादरलाय. बीड शहरातील स्वराज्य नगर भागामध्ये एका पंचवीस वर्षीय तरुणावर चाकून हल्ला करत त्याची हत्या करण्यात आली. विजय काळे असं मृत तरुणाचं नाव असून मध्यरात्री अज्ञात व्यक्तीनं विजयच्या छातीवर आणि पोटावर चाकून वार करून त्याची हत्या केल्याचं समोर आलंय. हत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. या प्रकरणातील आरोपी हा फरार आहे. शिवाजीनगर पोलीस आरोपीचा सध्या शोध घेत आहेत. आणि यानंतर आत्ताची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. एकीकडे देश गणेशोत्सव साजरा करतोय, मात्र दुसरीकडे गडचिरोलीत अतिदुर्गम जंगलामध्ये सी सिक्स्टी जवान दलाचे जवान हे नक्षलींशी दोन हात करतायत. कोपरशी फुलनारच्या जंगलामध्ये सत्तावीस ऑगस्टला नक्षलींशी मोठी चकमक झाली होती. या चकमकीमध्ये चार नक्षलींचा खात्मा झाला होता. मात्र या चकमकीसाठी पंचवीस ऑगस्ट पासूनच जवानांनी पायपीट सुरू केलेली होती. मुसळधार पाऊस, जागोजागी साचलेलं पाणी, दलदल, काटेकुटे आणि जंगलातील विपरीत स्थिती यामुळे आपले जवान हे गंभीर जखमी झाले होते. जवळपास पन्नासहून अधिक जवान हे गंभीर जखमी झालेत. त्यामुळे चकमकीच्या अनेक दिवसांनंतर देखील हे जवान चालण्याच्या स्थितीत नाहीयेत. सलग चार दिवस हे जवान चिखलात आणि ओलसर जमिनीमध्ये चालत असल्यामुळे आणि सतत चार दिवस पायात शूज घालून असल्यामुळे या जवानांच्या पायाला गंभीर जखमा झाल्यात. त्यांचे पाय देखील रक्तबंबाळ झालेत. अनेकांच्या पायाला या गंभीर सूज आलेली आहे. त्यामुळे मोहीम फत्ते करून परत आल्यानंतर देखील हे जवान जमिनीवर साधे चालण्याच्याही स्थितीत नाहीयेत.
सत्तावीस ऑगस्ट म्हणजेच गणेश चतुर्थीच्या पहाटे आपण महाराष्ट्रातील सर्व नागरिक आपापल्या घरी गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी करत होतो, तेव्हा गडचिरोली पोलिसांच्या सी सिक्स्टी पथकाचे हे शूर जवान कोपरशी फुलनार या घनदाट जंगलामध्ये नक्षलवाद्यांसोबत लढा देत होते. या नक्षलवाद्यांविरोधातल्या चकमकीमध्ये चार जहाल नक्षलवाद्यांना मारण्यामध्ये या सी सिक्स्टीच्या पथकाला यश आलेलं आहे. विपरीत हवामान परिस्थिती जी आहे तीच जास्त खडतर ठरली. नक्षलवादी तुम्हाला कुठलंही नुकसान पोहोचू शकले नाही, मात्र हवामान परिस्थिती जी आहे ती विपरीत होती.
नाही. बरोबर सर. भरपूर पाणी वगैरे होते नालीत. जसं आम्ही उतरलो तिथून स्टार्ट केल्याबरोबर आम्ही पाणी लागून गेले एकदम.
पायातील बूट काढावेत आणि पायाला काही थोडीशी आपण त्याची देखभाल करावी अशी संधीही मिळत नाही जंगलात.
नाही, एक पण संधी नाही मिळेल सर. जसं जसं ओलं झाले पाय तसं आम्ही चालतच गेलो.
आणि त्या ओलसर पायांमध्ये सतत कमांडोजनी बूट घातल्यामुळे त्यांना ज्या जखमा होतात ते एक वेगळ्या पद्धतीचा चॅलेंज सी सिक्स्टीचे जवान जे आहेत त्याला सामोरं जात आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, गडचिरोली.
तळकोकणातील देवगड तालुक्यातील ऐतिहासिक विजयदुर्ग बंदरात मुंबई ते सिंधुदुर्ग रोरो सेवेची चाचणी घेण्यात आली. मत्स्य व्यवसाय बंदर मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून मुंबई ते कोकण समुद्रामार्गे प्रवास करण्यासाठी ही चाचणी घेण्यात आली. कोकणवासियांना आणि पर्यटकांना या वाहतूक सेवेमुळे मोठा दिलासा मिळणार आहे. या रोरो सेवेसाठी अत्यावश्यक असणाऱ्या एकूण एकशे सत्तेचाळीस परवानग्या प्राप्त झाल्या असून यामुळे कोकणवासियांचा अतिशय सुरक्षित आणि जलद प्रवास होणार आहे. हवामानाच्या बदलामुळे चाचणी दरम्यान ही रोरो बोट सिंधुदुर्गामध्ये बारा तासांनी दाखल झाली. ही चाचणी यशस्वी झाली आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सदाशिव लाड यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुंबई ते सिंधुदुर्ग ही रोरो सेवा जी आहे त्याची चाचणी आज करण्यात आलेली पाहायला मिळते. आपण जर या ठिकाणी जर पाहिलं असेल तर एम टू एम ही जी बोट आहे ती विजयदुर्ग बंदरात दाखल झालेली पाहायला मिळते. ही प्रायोगिक तत्वावर जी चाचणी आहे ती करण्यात येत आहे. सिंधुदुर्गातील विजयदुर्ग बंदरात ही बोट दाखल झाली आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर पाहिलं असेल तर सागरी रोरो सेवा जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर याचा उत्साह जो आहे तो सिंधुदुर्गातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी जर पाहिलं असेल तर या चाचणीची जी पाहणी करण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते जेटीवर आलेले पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहिलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मत्स्य बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून ही जी रोरो सेवा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याची चाचणी जी आहे ती यशस्वी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. Camera person Paresh Sadashiv Lad, A B P Majha, Vijaydurg, Sindhudurg.
कोकणात पारंपरिक पद्धतीनं काल गौरी गणपतीचा विसर्जन सोहळा पार पडला. ढोल ताशांचा गजर आणि गुलालाची उधळण करत बाप्पाच्या नामाचा जयघोष करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील धामणी गावामध्ये देखील अगदी पारंपरिक पद्धतीनं गौरी गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. या विसर्जनाची ही खास दृश्य अभिषेक खातू यांनी ड्रोनच्या माध्यमातून टिपली आहेत. काल सात दिवसांनी गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आता मुंबईतील सार्वजनिक गणपतींच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग राजाच्या दर्शनाची गर्दी ही वाढलेली आहे. गणेशोत्सवाच्या आठव्या दिवशी Lalbagcha Raja चं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले. तर दुसरीकडे सेलिब्रिटी आणि राजकारणी देखील Lalbagcha Raja च्या दर्शनासाठी येणं हे सुरूच आहे. आम आदमी पक्षाचे आमदार हरमीत सिंग पाठण माजरा यांना मंगळवारी बलात्काराच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली होती. परंतु समर्थकांनी केलेला कथित गोळीबार आणि दगडफेकीचा गैरफायदा घेत पोलिसांच्या ताब्यातून ते पळून गेले. ते हरियाणातील करनाल जिल्ह्यातील डाबरी गावामध्ये होते. यावेळी गावकऱ्यांच्या एका गटानं पोलीस पथकावर दगडफेक केली आणि गोळ्या झाडल्या आणि याचाच फायदा घेऊन आमदार हरमीत सिंग पाठण माजरा हे पळून गेले. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. कुठेही जाऊ नका, पाहत रहा ABP Majha.